श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा आपल्या म्हणजे घरातील कशा समस्या कमी झाल्या पाहिजेत किंवा आपण घरामध्ये देवघर आपण कसं ठेवलं पाहिजे की जेणेकरून आपल्या घरातली जे काही समस्या आहेत ते लवकरात लवकर सुटतील आणि आपली कामं मार्गी लागतील. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील की आपला प्रश्न का सुटत नाही, स्वामींची सेवा करूनही आपला प्रश्न का सुटत नाही, त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. तर बघा, आपला कुठलाही प्रश्न असू द्या, आपल्या नोकरीचा प्रश्न असू द्या, विवाहाचा प्रश्न असू द्या, भाऊबंदकीचा प्रश्न असू द्या, कर्जाचा प्रश्न असू द्या किंवा पती पत्नीचं जमत नाही आहे तो प्रश्न असू द्या, बापलेकाचं जमत नाही आहे असा प्रश्न असू द्या, घरातले असंख्य असे कुठलेही प्रश्न असू द्या, कारण आपण संसारिक माणूस आहोत, आपल्याला ह्या समस्या असतातच. तर तुमच्यापैकी जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्याच्यामध्ये पण हे समस्या नक्कीच असतील. तर त्यांनी काय करायचं बघा, जेव्हा तुम्ही देवपूजा करता, देवपूजा करून झालं तर पहिले तुमचं देवघर तुम्ही तपासायचं, चेक करायचं की तुमचं देवघर बरोबर आहे का, तुमच्या देवघरामध्ये कोणकोणते देव आहेत की जेणेकरून तुम्ही बरोबर देवाचीच पूजा करत आहात का, की असं नको व्हायला तुमची कुळदेवी एक आणि तुम्ही पूजा करताय, आता समजा तुमची कुळदेवी एक आहे आणि तुम्ही पूजा करताय दुसऱ्याच देवीची, म्हणजे असं नको व्हायला की तुम्ही आईची पूजा करायच्या ऐवजी तुम्ही मावशीची सेवा करताय. आईची सेवा करायच्या अगोदर तुम्ही जर मावशीची सेवा करत असाल तर कसं काय तुम्हाला आईचा आशीर्वाद लाभेल? असं होऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं, घरात जे काही देव आहेत ते तपासून घ्यायचे की घरात कोणकोणते देव आहेत. आणि त्या म्हणजे आता समजा तुमचे जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना जर मानत असाल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर कुळदेवीचा फोटो असला पाहिजे किंवा टाक असला तरी चालेल, कुळदेवतेचा टाक पाहिजे किंवा फोटो वगैरे मूर्ती काही असू द्या ते पाहिजे. नंतर महादेवाचा फोटो ठेवायचा नाही, महादेवाची मूर्ती, महादेवाची पिंड असली पाहिजे. आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड असली पाहिजे. त्याच्यानंतर शंख असला पाहिजे. त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती असली पाहिजे.
असे जे काही मेन मेन देव आहेत तेवढेच आपल्या घरामध्ये ठेवा की जेणेकरून आपली जी काही रोजची पूजा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या संकटात कामी येईल असं. आणि घरात जर देवघरामध्ये जर असंख्य असे आपण फोटो मूर्ती एकदम गोंधळ उडाल्यासारखं तुम्ही जर ठेवलं किंवा एकदम गच्च गच्च देवघर झालेलं आहे, मग तुम्ही कोणाची पूजा करता, कोणाला पोहोचते, काय होतं काही समजत नाही. मग तशा वेळेस काय होतं, तुम्ही जी पूजा अर्चा करता त्या पूजा अर्चेचं फळ तुम्हाला मिळत नाही. कारण का तर ज्या देवाची पूजा करायला पाहिजे त्या देवाची तुमच्या हातून पूजा सेवा होत नाही आणि त्यामुळे तुमचा प्रश्न मार्गी लागत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, पहिल्या आता पायरीनुसार बघा, जर पायरीनुसार तुम्हाला देवघर करायचं असेल तर तुमच्या घरामध्ये कमीत कमी घराला 5 पायऱ्या तरी पाहिजे, देवघराला 5 पायऱ्या. तर पहिल्या पायरीवरती आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. का ठेवायचा? कारण नेहमी पहिल्या पायरीवरती आपले श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत, कारण ते आपल्या ब्रह्मांडाचे पालक चालक सगळे सगळे तेच आहेत. जे काही आपण आता श्वास घेतो ते पण फक्त आणि फक्त आपल्या स्वामी महाराजांमुळेच घेत आहोत. त्याच्यामुळे पहिल्या पायरीवरती कधी पण स्वामी महाराजांचा फोटो ठेवायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या पायरीवरती तुमचं जी काही कुळदेवी असेल ते कुळदेवीचा ठेवायचा. आता काही काहींना आपली कुळदेवीच माहिती नसते काय आहे ते, तर ती कशी माहिती करून घ्यायची बघा. तुमच्या शेजारी जर कुठं आसपास जवळपास एखादं दिंडोरी प्रणीतचं केंद्र असेल किंवा स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुमची कुळदेवी तपासून घ्या, कुळदैवत तपासून घ्या काय आहे ते, आणि त्याच्यानुसारच तुम्ही तुमचं देवघर बनवा. तुमची कुळदेवी जर तुळजापूरची असेल तर तुम्ही तुळजापूरचेच देवीचा फोटो ठेवायचा किंवा टाक असेल तरीही चालेल. त्याच्यानंतर कुळदैवत काय आहे, कुळदैवत म्हणजे काय तर खंडोबा. आता तुम्हाला जेजुरीचाच खंडोबा आहे का किंवा पालीचाच आहे का किंवा दुसरं आणखीन तुमचं कुळदैवत काय आहे ते तुम्ही तपासून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने तिथे टाक ठेवायचं आहे. म्हणजे दुसऱ्या पायरीवर कुळदैवत आणि कुळदेवी एवढंच ठेवायचं. तिसऱ्या पायरीवर तुम्हाला महादेवाची पिंड ठेवायची आहे, त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, गणपतीची मूर्ती ठेवायची आहे, त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आणि अन्नपूर्णा माता नेहमी तुम्हाला तांदळामध्ये ठेवायची. एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्या प्लेटीमध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यामध्येच अन्नपूर्णा माता ठेवायची. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे जे काही छोटे छोटे म्हणजे मूर्ती असतील त्या तिसऱ्या पायरीवरती ठेवायच्यात आणि जी खाली चौथी पायरी आहे तिथे तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला हे देव महत्त्वाचे आहेत तर ते फोटो तुम्ही ठेवू शकता. पण जास्त जे बिना कामाचे फोटो आहेत ते तुम्ही फोटो ठेवू नका, कारण देवघरामध्ये जेवढे तुम्ही कमी देव ठेवाल आणि मेन मेन ठेवाल तेवढं तुम्हाला तुमच्या घरामध्ये समस्या सुटण्यास मदत होते. आणि जी मोकळी जागा राहते तिथे तुम्हाला देवघरामध्ये जी मोकळी जागा राहील तिथे शंख ठेवा, त्याच्यानंतर पाण्याचा जो पेला आहे तो ठेवा, त्याच्यानंतर घंटी ठेवा, भस्म ठेवा, असं म्हणजे बाकीच्या काही देवपूजेच्या वस्तू आहेत त्या तुम्ही ठेवल्या तरीही चालेल. पण देवघरामध्ये तुम्हाला जेवढं कमी ठेवता येईल तेवढे मूर्ती आणि फोटो कमी ठेवा आणि एकाच देवाचे 2-2 3-3 मूर्ती तुम्ही ठेवू नका, कारण एक एक काय काय असतं, एक एक घरामध्ये 2-2 3-3 मूर्ती ठेवलेल्या राहतात, त्याच्यामुळे तुम्ही एकच ठेवा, कुठल्याही देवाची एक एकच मूर्ती ठेवा, एक एकच फोटो ठेवा. तर आता देवघर जर तुम्ही तपासून अशा पद्धतीने जर देवघराची मांडणी केली तर तुमच्या घरामधले कुठलाही प्रश्न असू द्या बघा, आता विवाह जमत नाही आहेत ना, तर विवाह का जमत नाही आहेत तर तुम्हाला तुमच्या जे घरामध्ये जे काही सेवा असते ती तशा पद्धतीने ज्या त्या जेवण ना म्हणजे ज्या त्या देवांची जी जशी पाहिजे तशी सेवा होत नाही. आता खंडोबाची आणि कुळदेवत आणि कुळदेवीची तुम्हाला वर्षातून एकदा मान सन्मान करायचा असतो. तुमची जी कुळदेवी आहे, आता समजा तुळजापूरची देवी आहे तर तिथे जाऊन तुम्हाला आपल्या आई भगवतीची ओटी भरायची असते, मान सन्मान करायचा असतो. जो घरातला कर्ता पुरुष असतो त्या कर्त्या पुरुषाने आणि घरातल्या जोडीने जाऊन तिथे मान सन्मान करायचा असतो. तो वर्षातून कमीत कमी एकदा तरी झाला पाहिजे. त्याचबरोबर कुळदैवत आहेत आपल्या, आता समजा खंडोबाचे, तर खंडोबाच्या तिथे जाऊनसुद्धा म्हणजे जेजुरीला जाऊनसुद्धा तुम्ही वर्षातून एकदा मान सन्मान झाला पाहिजे, जोडीने मान सन्मान झाला पाहिजे तो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुळदैवत आणि कुळदेवीची सेवा करायची आहे की जेणेकरून तुमच्या घरातले प्रश्न नेहमी मार्गी लागतील आणि घरावर जे काही संकट येतात ते येणार नाहीत. आता देवघराच्या वरती जी मोकळी जागा असते त्या मोकळ्या जागेत पण तुम्ही काहीच ठेवायचं नाही, कारण का तर ते जर तुम्ही फोटो वगैरे काही ठेवले किंवा काय म्हणजे आणखीन काही पसारा ठेवला तर ते देवघराला खाली ओझं होतं आणि ते देवघराला ओझं होणं म्हणजेच घरातल्या कर्त्या पुरुषावर ओझं झाल्यासारखं असतं. त्याच्यामुळे तुम्ही देवघरावर वरती काहीही ठेवायचं नाही. देवघर असं किचनच्या थोडंसं सेपरेट पाहिजे आणि जर सेपरेट रूम असेल तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला तुमचं देवघर किचनमध्येच असेल तर थोडंसं तुम्ही बाजूला म्हणजे सेपरेट ठेवा की जेणेकरून ते किचनला म्हणजे तुम्हाला जाता येताना ते देवघरावर सावली वगैरे पडणं किंवा देवघरा जास्त चिटकून राहणं अशा पद्धतीचं न ठेवता तुम्ही सेपरेट ठेवा की जेणेकरून तुम्हाला जेवढं स्वच्छ घर देवघर ठेवता येईल तेवढं तुम्ही ठेवा.
आणि हे देवघर अशा पद्धतीने तुम्ही जर देवाची मांडणी केली तर त्याच्यानंतर काय करायचं, जे बाकीचे तुमचे काही जास्तीचे देव असतील ते सरळ विसर्जित करा, विसर्जन करा. जे लागत नाहीत ना ते पाण्यात विसर्जन करा, त्याचं पाण्यात वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा विहिरीमध्ये विसर्जन करा. पण जेव्हा तुम्ही ते फोटो किंवा मूर्तीचे जास्तीचे असतील ते जेव्हा काढाल तेव्हा फक्त एक स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची की हे स्वामी समर्थ महाराजा, जे काही आपल्या देवघरामध्ये जास्तीचे देव आहेत ते मी आता विसर्जन करीत आहे, तर ते विसर्जन करायला तुम्ही माझ्यासोबत चला आणि तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी असू द्या, या घरावर असू द्या, अशी प्रार्थना करायची आणि ते देव साखरेचा नैवेद्य दाखवून तुम्ही विसर्जित करायचे. आणि तुम्ही रोज स्वामी समर्थ महाराजांना किंवा आता देवघरातच आहेत आपले स्वामी समर्थ महाराज, तर त्यांनाच तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ तरी जो तुम्ही खाणार आहात, मग साधी आपल्या पोळी भाजीचा असू द्या, वरण भाताचा असू द्या, काही असू द्या, तुम्ही जो खाणार आहात तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. म्हणजे कसं, स्वामी महाराज हे आपल्या सदस्यातील, आपल्या कुटुंबातील एक सदस्य असल्यासारखे आहेत, म्हणजे मेंबर असल्यासारखे आहेत, एक फॅमिली मेंबर आहेत ते आपल्यासारखेच. की आपण जसं आपल्या घरातल्या मेंबरला विचारतो, सदस्याला विचारतो की बाबा तू जेवलास का, तुला आता झोपायचं आहे, तू पाणी पिलास का, अगदी तशीच काळजी आपल्या स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आहे. बघा, ह्याचा फायदा तुम्हाला एक होईल, जेव्हा तुम्ही रोज एक एक म्हणजे आपल्या महाराजांची तुम्ही काळजी घ्याल ना, तर संकटाच्या वेळी स्वामी तुमची नक्की काळजी घेतील आणि त्या संकटात कोणी जरी धावून नाही आलं तरी आपले स्वामी समर्थ महाराज नक्की धावून येतील. हा विश्वास खरंच प्रत्येक स्वामी भक्ताला आलेला आहे, हा अनुभव स्वामी भक्ताला आलेला आहे. तुम्ही जेव्हा स्वामींची काळजी घेता, स्वामींची विचारपूस करता, तुमच्या जे मनात आहे ते अगदी मनसोक्त बोलताना, तेव्हा खरंच स्वामींनाही बरं वाटतं की आपला भक्त आपल्यावर जबाबदाऱ्या टाकतोय, आपल्याशी मनमोकळेपणाने बोलतोय, आपली काळजी घेतोय. अगदी तसंच तुम्ही एकदम हक्काने बोला, तुमच्या मनात जे काही आहे ते सगळं बोला. मी तर म्हणते तुम्ही एखाद्यासोबत शेअर करण्यापेक्षा तुम्ही स्वामींना सगळं सांगत राहा, सगळं शेअर करा. सो मला वाटतं की स्वामी आपलं ऐकत नाहीत, पण तसं नाही आहे. स्वामी आपलं सगळं ऐकत असतात, सगळं ऐकत असतात. त्याच्यामुळे तुम्ही कोणाला शेअर करू नका, फक्त स्वामींना शेअर करा. स्वामींना सांगा तुमची समस्या काय आहे ती, तुमच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे ती. आणि कुठलाही निर्णय घ्यायच्या आधी एकदा स्वामींना विचारा. कुठलाही प्रश्न असू द्या, तो छोटा असू द्या, मोठा असू द्या, कुठलाही असू द्या, फक्त तो एकदा स्वामींना विचारा. स्वामी तुम्हाला कोणाच्याही कोणाच्या तरी रूपात येऊन तो निर्णय तुम्हाला नक्की देतील. तर हा व्हिडिओ मला करावासा वाटला, कारण का तर प्रत्येकाच्या समस्या ह्या असतात, प्रत्येकाच्या संसारिक समस्या आहेत, पण त्याचं मूळ कारण हे कोणालाच माहिती नसतं. तर ते मूळ कारण हे असं आहे की तुमचं देवघर पहिले तपासून घ्या. आणि देवघर तपासायला आपल्याला स्वतःलाही येतं, तुम्हाला कोणाला बोलवायची काही आवश्यकता नाही आहे.
तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर अशी देव मांडणी केली किंवा तुमच्या शेजारी किंवा जवळपास जिथे दिंडोरी प्रणीतचं केंद्र आहे, मठ आहे, मंदिर आहे, तिथे जाऊन तुम्ही जर विचारलं की आपला घरचा देव्हारा कसा असला पाहिजे, आपल्या देवघराची मांडणी कशी असली पाहिजे, जरी विचारलं तरी तुम्हाला त्याचं मार्गदर्शन मिळेल. पण अशा पद्धतीने जर तुम्ही देवघराचं मांडणी केली तरीही तुम्हाला तुमच्या घरामध्ये कसलेही समस्या राहणार नाहीत. हे तुम्ही करून बघा. ज्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने सेवा करायला लागाल तेव्हापासून तुमच्या घरामधले जे काही भांडणं असतात, क्लेश असतात, समस्या असतात त्या दूर होतात की नाही बघा आणि तुमच्या घरामध्ये बदल दिसतात की नाही ते पहा. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.